नमस्कार, P M creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला ही मो ओटीसाठी ही मोत्यांची पोटली कशी बनवायची ते मी सांगणार आहे. आपण नेहमी आपल्या घरी आले की सवाष्णीची ओटी वगैरे भरत असतो, तर त्यावेळेला थोडं वेगळं काहीतरी करण्यासाठी आपण ही अशी मोत्यांची पोटली बनवून ती ओटीसाठी वापरू शकतो. तर ही मोत्यांची पोटली बनवण्यासाठी मी हे चार नंबरचे क्रीम कलरचे मोती वापरलेले आहेत. याचे एक गोल लेस गोल्डन कलरची आपल्याला लागणार आहे आणि ही जी पिशवी आहे किंवा ही जी पो पोटली आहे तर ही आपल्याला कुठल्या पण दुकानामध्ये अशी मिळते. ह्याच्यामध्ये सध्या आपण अशी ओटी तांदूळ म्हणजे तांदूळ वगैरे भरून असं ते देत असतो. तर हीच पिशवी आपण त्या मोत्यांच्या पोटलीमध्ये टाकणार आहोत आणि सुई आणि पाच नंबरचा तंगूस आपल्याला लागणार आहे. चला तर मग आता ही मोत्यांची पोटली कशी बनवायची ते शिकूया. या तंगूसमध्ये मी हा एक मोती क्रीम कलरचा ओवून घेतलेला आहे आणि त्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने असा हा तंगूस काढून घेतलेला आहे आणि इथे हा मोती फिक्स केलेला आहे. आता या तंगूसमध्ये आपल्याला पासष्ट मोती ओवून घ्यायचे आहेत. पूर्ण पासष्ट मोत्यांची एक माळ आपण तयार करून घेणार आहोत. तर अशी ही मी पासष्ट मोत्यांची माळ ओवून घेतलेली आहे. हा फिक्स झालेला मोती इकडे खाली आहे आणि त्याच्यावरती आम्ही सगळे असे चौसष्ट मोती ओवून घेतलेले आहेत. आता इथे मी चौदा मोती बाजूला घेणार आहे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा. चौदा मोळी मोती मी बाहेर घेत बाजूला घेतलेत आणि ह्या पंधरावा मोती आहे त्याच्यातून खालून वरच्या दिशेने मी अशी ही सुई काढून घेते आहे. असा इकडे हा एक आपला गोल तयार झालेला आहे.
आता इथे आपण परत नऊ मोती घेणार आहोत सुईमध्ये. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. हे नऊ मोती घेतले मी सुईमध्ये ओवून. आता हा आहे मोती, हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. हे नऊ मोती बाजूला घेऊन दहाव्या मोत्यातून खालून वरच्या साईडनी सुई काढून घेतली. हा असा एक कप्पा तयार झाला. आता परत नऊ मोती घ्यायचे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊ मोती घेतले. आता या माळेतल्या इथून पुढचे परत नऊ मोती साईडला घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. आणि हा जो दहावा मोती आहे खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. हे असंच आपण इथपर्यंत ओवून घ्यायचं आहे. आता इथे शेवट आलेला आहे. इथे आपण हे नऊ मोती घेतले. हे नऊ मोती सोडून हे दहाव्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने आपण ही सुई काढून घेतली. आता ह्या दोन्ही मो गाठ मारून घ्यायची दोन्हीची. दोन. आता हे आपले असं तयार झालेले आहेत. आता इथे आपण नऊ मोती घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊ मोती घेतले. आता हे हा दहावा मोती तर सोडून द्यायचा. हे जे नऊ मोती आहेत त्यातला एक, दोन, तीन, चार मोती सोडून हा पाचवा जो मोती आहे त्याच्यातून सुई वरून खाली काढून घ्यायची अशी.
आता परत नऊ मोती घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊ मोती परत ओवून घेतले सुईमध्ये. आणि आता हे जे आहेत नऊ मोती त्यातले चार मोती सोडून द्यायचे. एक, दोन, तीन, चार आणि ह्या पाचव्या मोत्यातून सुई वरून खाली काढून घ्यायची. ही अशी आपली ही दुसरी ओळ आपण तयार करून घेतो आहे. परत नऊ मोती घ्यायचे. पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. आणि आता हे खालचे जे आहे पाकळी त्यातले चार मोती सोडायचे. एक, दोन, तीन, चार आणि पाचव्या मोत्यातून सुई वरून खालच्या दिशेने काढून घ्यायची. असंच इथपर्यंत आपण विणून घ्यायचं आहे. इथे आपला हा शेवट आलेला आहे. तर हा जो पहिला गोल आपण तयार केला होता चौदा मोत्यांचा, त्यातला एक, दोन, तीन, चार मोती सोडायचे आणि या पाचव्या मोत्यात वरून खालच्या दिशेने आपण अशी ही सुई काढून घेणार आहोत. आता इथे या मोत्यामध्ये आपला तंगूस आहे इथे पाचव्या मोत्यामध्ये. आता इथे परत आपण आता हे आपण तिसरी ओळ तयार करतो. तर परत आपण नऊच मोती घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊ मोती घेतले. आता हे जे मोती आहेत म्हणजे ही पाकळीच म्हणूया आपण हिला, पाकळीचे इकडच्या साईडचे जे मोती आहेत नऊ, त्याच्यातले आता च-, परत आपण चार सोडून द्यायचे. एक, तीन, चार आणि पाचव्या मोत्यातून वरून आता आपण असं जाणार आहोत, खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची.
परत नऊ मोती घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. परत नऊ मोती घेतले. एक, दोन, तीन, चार मोती सोडून द्यायचे. पाचव्या मोत्यातून सुई वर काढून घ्यायची. परत नऊ मोती घ्यायचे. म्हणजे आता इथून पुढे जे आहे ना आपण हे सगळ्या ओळी ज्या आहेत ह्या नऊ मोती घेऊनच विणणार आहोत. प्रत्येक वेळेला आता नऊ नऊ मोती घ्यायचे आहेत. ते किती झाले? पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. परत ही जी पाकळी आहे त्यातले हे एक, दोन, तीन, चार मोती सोडायचे. पाचव्या मोतीतून सुईवरती काढून घ्यायची. अशा प्रकारे इथपर्यंत आपण विणून घ्यायचं आहे. ही आपली तिसरी ओळ आहे. आता इथे या ओळीचा शेवट आलेला आहे. परत नऊच मोती घ्यायचे आपण. पाच, आठ आणि नऊ. आणि आता हा जो आहे वरचा गोल आहे त्यातले हे एक, दोन, तीन, चार मोती सोडून द्यायचे. हे एक, दोन, तीन, चार मोती सोडून पाचव्या मोत्यात आपण ही अशी सुई काढून घ्यायची. इथे आपली ही दुसरी ओळ पूर्ण झालेली आहे. इथे आता परत नऊ मोती घ्यायचे ते. चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊ मोती घेतले. आता हे जे आहे ही जी ओळ आपण बनवली त्यातले एक, दोन, तीन, चार मोती सोडून पाचव्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची.
करून घेतला असेल.
आता परत नऊ मोती.
हा. आणि पहिले पोलीस स्टेशनला
हे असंच आपण सतत हे विणत जायचं आहे. आपल्याला जेवढी पिश आपली जी पोटली आहे तिची जेवढी मोठी करायची अशी रुंद, तेवढ्या ह्या ओळी आपण करून घ्यायच्या आहेत.
हा, मुलाच्या वेळेला तो अँटी करप्शन मध्ये गावला, तर त्याच्यामुळं त्याला आणि आता जो नंबर दिला त्यानंतर त्याची त्याची काय ओळख नव्हती.
माझी आता ही चौथी ओळ चाललेली आहे.
त्याच्यामुळं मग त्यांनी काहीतरी हिंजवडीच्या का कुठल्या तरी पोलिसाला सांगून व्हेरिफिकेशनला तो होता, त्याच्या मार्फत तुझं हे काम केलं त्यांनी.
चार,
त्याच्यामुळे मग तो म्हणला, अरे तो नेमका घावला, त्याच्यामुळं मला तिथं शोधावा लागला दोन चार दिवस.
पाच आणि चार नऊ, एक जास्त भरला काढून घेते.
ते माझे असंच आहे,
नऊ मोती घेतले. परत आता ही जे आहे यातलं चार मोती सोडायचे.
कॉन्टॅक्ट मध्ये असतं,
एक दोन तीन चार, पाचव्या मोत्यामधून सुई खाली काढून घ्यायची.
त्याच्यामुळे कुठला माणूस कधी उपयोगी काय सांग.
अशा प्रकारे हे सगळ्या ओळी आता आपण विणून घेणार आहोत. आपल्याला जेवढ्या लांब करायच्या आहे तेवढ्या तेवढ्या ओळी जास्त आपण विणणार आहोत. तर ह्या अशा मी सात ओळी विणून घेतलेल्या आहेत. म्हणजे ही पहिली आपण जी माळ ओवली होती ती माळ एक, ही दुस ही पहिली ओळ, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी आणि सातवी, अशा ह्या सात माळा मी असं विणून घेतलेल्या आहेत. आता हे आणि हे असं एकमेकांवर ठेवायचं, कारण आता आपण ही साईड आणि ही साईड बंद करणार आहोत. तर आता हा खालचा भाग म्हणूया आपण आणि हा वरचा भाग. तर हा खालचा भाग आहे, त्यातल्या ह्या मोत्यामध्ये वरच्या दिशेने सुई आहे आपली. तर इथे आता आपण चार मोती घेणार आहोत. एक, दोन, तीन आणि चार. हे चार मोती घेतले आणि हा जो वरचा भाग आहे तर आता इत हा हा असा गोल आहे. तर एक, दोन, तीन, चार आणि हा पाचवा मोती, किंवा इकडनं एक, दोन, तीन, चार हे चार मोती सोडून हा पाचव्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने मी अशी ही सुई काढून घेतली. आता वरच्या कप्प्यामध्ये आपलं तंगूस आलेला आहे. आता इथे परत आपण चार, आता हे जे जोडायचं हे चार चार मोत्यांनीच आपण जोडून घेणार आहोत. परत इथे चार मोती घेतले. आता हा जो खालचा कप्पा आहे हे असं समोरासमोर धरून घ्यायचं व्यवस्थित. आणि ही जी लाईन आहे आपली, इथे नऊ मोती आहे, त्यातले एक, दोन, तीन, चार मोती सोडायचे आणि हा जो पाचवा मोती आहे त्याच्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी.
असे. आता ह्या खालच्या कप्प्यामध्ये आपली पाचव्या मोत्यामध्ये ह्या सुई आहे. आता परत इथे मी चार मोती घेणार आहे. एक, दोन, तीन आणि चार. हे चार मोती घेतले. आता ही वरची ही पाकळी आहे, म्हणजे ही जी लाईन आहे त्यातले एक, दोन, तीन, चार मोती सोडून पाचव्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी ही सुई काढून घ्यायची. म्हणजे इकडे असा क्रॉस येत जातो आहे आणि आपले हे दोन्ही भाग जोडल्या जात आहेत. आता परत चार मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि चार. चार मोती घ्यायचे. आता या वरच्या मोत्यात आहे ना आपला तंगूस, तर हा खालचं जो ही जी पाकळी आहे त्यातले एक, दोन, तीन, चार मोती सोडून पाचव्या मोत्यातून परत वरून खालच्या दिशेने मी सुई काढून घेतली. इथे परत आपण चार मोती घेणार आहोत. एक आणि चार. चार मोती घेतले. आता ही पाकळी आहे, यातले एक, दोन, तीन, चार मोती सोडून पाचव्या मोत्यातून परत वरून खालच्या दिशेने मी अशी सुई काढून घेतली. इथे परत चार मोती घ्यायचे आहेत. एक, तीन आणि चार. हे चार मोती घेतले. आणि आता हे जे आहे तिथून परत एक, दोन, तीन, चार मोती सोडून पाचव्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. अशा प्रकारे इथे आपली ही साईड जोडल्या गेलेली आहे. अतिशय सुंदर अशी ही साईड दिसते बघा, जोडल्या गेलेली. आता इथे आपण हा दोरा तोडून टाकणार आहोत. तोडताना त्याला गाठ मारायची आहे. थोडंसं मी पुढच्या मोत्यातून काढून घेते आणि मग इथे अशी ही गाठ मारून घेणार आहे मी.
आता इथे हा जो वरचा भाग आहे हा त्यातल्या ह्या मोत्यातून मी सुई वरच्या दिशेने काढून घेतली आहे. म्हणजे एक दोन तीन चार मोती सोडून पाचव्या मोत्यापाशी खालून वरच्या दिशेने मी ही सुई काढून घेतलेली आहे. हा वरच्या भागात सुई आहे. आता इथे परत आपण चार मोती घेणार आहोत. एक दोन तीन आणि चार. चार मोती घेतले. आता हा जो आपला खालचा भाग आहे हा इथून पण एक दोन तीन चार मोती सोडायचे आणि हा जो पाचवा मोती आहे त्याच्यात वरून खालच्या दिशेने अशी मी ही सुई काढून घेणार आहे. म्हणजे हे असं दोन भाग इथे जोडल्या जात आहेत. परत चार मोती घ्यायचे, दोन तीन आणि चार. आता हा खालच्या भागामध्ये आपली सुई आहे, तर हा वरचा भाग आहे इथला, त्यातला एक ह्या एक दोन तीन चार मोती सोडून हा जो पाचवा मोती आहे त्याच्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. इथे परत आपण चार मोती घेणार आहोत. एक दोन तीन आणि चार. असं तर चार चार मोत्यांनी मगाशी जसं आपण बंद केले तसंच आत्ता पण बंद करायचं आहे. एक दोन तीन चार आणि हा पाचव्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. अशा रीतीने हे आपण पूर्ण बंद करून घेऊया. अशा प्रकारे ही आपली एक पोटली तयार झालेली आहे मोत्यांची. ही अतिशय अशी सुंदर अशी ही पोटली दिसत आहे. आता ह्या ही अशी पिशवी जी आहे याच्यामध्ये आपण तांदूळ वगैरे ओटीचं तांदूळ, सुपारी, खोबरं असं टाकून ते ह्या पिशवीमध्ये असं आपण घालून ठेवलं या मोत्यांच्या पोटलीमध्ये की हे अतिशय सुंदर असं दिसतं. मी दाखवते तुम्हाला. तर ही अशी या पिशवीमध्ये मी ओटीसाठी तांदूळ आणि खोबऱ्याचा तुकडा टाकून घेतलेला आहे. आणि आता ही जी पोटली आहे ती आपल्या ह्या मोत्यांच्या पोटलीमध्ये ठेवायची आहे अशी असं. आणि मग आता हे सगळं असं आत हे करून आपण इथे हे असं ओढून ह्याला पण आपण इथे गाठ मारून घ्यायची आहे.
अशा प्रकारे ही आपली ओटीची पिशवी किंवा पोटली तयार झालेली आहे. ही अतिशय सुंदर अशी दिसते आणि बनवायला पण ही अतिशय सोपी आहे. तुम्ही नक्की ही बनवून बघा, तुम्हाला ते आवडेल. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.